रविवारी रात्री झालेल्या वादळी वाऱ्यामुळे आदिवासी वस्तीवरील एकाच कुटुंबातील चौघांचा जागीच गुदमरून मृत्यू झाल्याची घटना यावल तालुक्यातील थोरपणी येथे घडली असून सुदैवाने 8 वर्षीय बालक बचावला आहे. याबाबत सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये रविवारी 26 मे रोजी संध्याकाळी यावल तालुक्याला वादळी वाऱ्याचा फटका बसला. यात अनेक गावांमधील शिवारांमध्ये असलेले पीक जमीनदोस्त झाले असून शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचेही नुकसान झाले. सोसाट्याचा वारा सुटल्यामुळे नानासिंग गुलाब पावरा याचे कुटुंब हे दरवाजा बंद करून घरात बसलेले होते. तितक्यात वादळामुळे त्यांचे घर कोसळले. नानासिंग, त्यांची पत्नी आणि 3 मुले असे एकूण 5 जण ढिगाऱ्याखाली अडकले. त्यांना श्वास घेण्यासाठी अडचणी आल्या. त्यांना श्वास घेण्यासाठी अडचणी आल्यामुळे गुदमरून नानासिंग गुलाब पावरा वयवर्ष 28, त्यांची पत्नी सोनुबाई नानसिंग पावरा वयवर्ष 22, तसेच रतिलाल हा 3 वर्षांचा मुलगा तर बालीबाई ही 2 वर्षांची मुलगी जागीच ठार झाली. ढिगाऱ्याखालून याच कुटुंबातील शांतीलाल नानसिंग पावरा वयवर्ष 8 हा मुलगा बाहेर पडल्यामुळे त्याचे प्राण वाचले.